sv Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे जन्मस्थल लुंबिनी आणि त्यांचे बालपण गेले ती कपिलवस्तू राजधानी सध्याच्या नेपाळमध्ये आहे. गौतम बुद्धांची मातृभाषा पाली होती. त्यांचे राज्य प्रजासत्ताक होते. बौद्ध साहित्यानुसार त्यांचे पिता राजा शुद्धोधन शाक्य या कोशल प्रांताचे राजा होते. लोककथेनुसार शुद्धोधन हे नागवंशीय इक्ष्वाकू घराण्याचे वंशज होते. राजा शुद्धोधनाची पत्नी राणी महामाया ही सिद्धार्थाची आई. शाक्यांच्या चालीरीतीनुसार राणी महामाया प्रसूतीसाठी माहेरी निघाली आणि वाटेत लिंबुनियामधील बागेत एका शालवृक्षाच्या खाली प्रसूत झाली. हा दिवस थेरवाद राष्ट्रीय वेसाक म्हणून साजरा करतात. सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या जन्मानंतर काही दिवसांनी त्यांच्या आईचे निधन झाले. बालाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. राजपुत्राचे वैभवशाली आयुष्य जन्मताच प्राप्त झाले होते. त्यामुळे सिद्धार्थ सुखात वाढत होता. जन्मदात्या मातेच्या जागी त्याचे पालनपोषण त्याच्या मावशीने म्हणजे गौतमीने पोटच्या पोराप्रमाणे केले. तिची माया, नोकरचाकर, दासदासी, गजांत वैभव आणि राजसुलभ अशा सुखवैभवांचा जणू काही कोटच राजा शुद्धोधनाने त्याच्या भोवताली उभा केला होता. त्याने सिद्धार्थाला चक्रवर्ती राजाच बनविण्याचा चंग बांधला होता. दैन्य, दुःख, ताप, त्रास, वेदना याचा त्यास वाराही लागू नये. धार्मिक या आध्यात्मिक विचार, वैराग्य यापासून तो कोसभर दूरच राहावा अशी राजा शुद्धोधनाची पितृसुलभ इच्छा होती. 16 वर्षे वय झाल्यावर शुद्धोधनाने सिद्धार्थाचा विवाह यशोधरेशी लावून दिला. यथावकाश तिने एका मुलास जन्म दिला. त्याचे नाव राहुल असे ठेवण्यात आले. धनवैभव, मान मरातब, प्रेमल पत्नी, राजसपुत्र, सौख्यास काहीही कमी नाही असे 29 वर्षाचे आयुष्य सिद्धार्थाला त्याच्या पित्याच्या इच्छेप्रमाणे चक्रवर्ती राजा होण्याच्या दिशेने सरळ रेषेत चालले होते. लोककथा सांगतात की एके दिवशी सिद्धार्थास नगरातून फेरफटका मारण्याची इच्छा झाली. त्याच्या सारथ्याने म्हणजे चन्नने त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला, पण त्यास न जुमानता हाती रथाचे सूत्र घेऊन सारथ्यास मागे सारून हा चुकीच्या मार्गाने निघालेला योगी खऱ्या जगाकडे रथ दौडत निघाला. त्याच्या आयुष्याचा साधा बदलायची वेळ आली होती. आजवर त्यांची जगाकडे पाहण्याची खिडकी त्याला जगाचा फक्त फुलपाखरी नजारा दाखवत होती. पण आज त्याने त्याच्या पित्याने मोठ्या कष्टाने त्याच्यापासून दूर राखलेले वास्तव पाहिले. घर भरून उरणारे दारिद्र्य त्याने पाहिले. प्रथमच जीर्ण शरीराचा रुग्ण पाहिला. जरा जर्जर वृद्धत्व पाहिले. एक प्रेतयात्रा त्यास दिसली. चन्नने त्यास सांगितले की या साऱ्या जीवनमात्राचा अटल अशा स्वाभाविक अवस्था आहेत.
त्याच्या जगाच्या संदर्भात या जाणीवांना जागाच नव्हती. या गोष्टीचा त्याला अर्थ लागेना. तो सुन्न होऊन गेला. आपले सुख हा अपवाद आहे आणि जग दुःखात अकंठ बुडालेले आहे हा त्याला साक्षात्कार झाला. त्यानंतर त्याने एक संन्यासी पाहिला आणि त्याची झोप उडाली. सुखात मन रमेनासे झाले. यातून मुक्त होण्यासाठी संन्यास हाच अंतिम मार्ग समजून त्याने संसाराचा त्याग करण्याचे ठरविले. 29व्या वर्षी एका पावसाळी रात्री प्रिय पत्नी यशोधरेचे ओझरते अंतिम दर्शन घेऊन आणि बाल राहुलचे मुख हळूच चुंबून सिद्धार्थ राजवाड्याबाहेर निघाला. त्याच्या सोबतीला सारथी चन्न कंठक नामक घोड्यासह उभा होता. चन्नाने कथकाच्या टापांचा आवाज होऊ नये म्हणून त्याचे खूर कापडात बांधलेले होते. सर्व संग परित्याग करून सिद्धार्थाने प्रथम राजगृह येथे जीवनक्रम सुरू केला. या संन्याशाला मगध देशाचा राजा बिंबिसारच्या सैनिकांनी ओळखले. राजा बिंबिसारने त्याची थोरवी जाणून त्याला आपले सिंहासन नजर केले. त्यास नकार देत सिद्धार्थाने ज्ञानप्राप्तीनंतर पहिली भेट मगध देशासाठी देण्याचे वचन दिले. ज्ञानाच्या शोधात सिद्धार्थाने एका पाठोपाठ दोन गुरूंचे शिष्यत्व पत्करले. अध्यात्म मार्गातील त्याची प्रगती पाहून दोघांनीही त्याला आपला वारसा पुढे चालविण्यासाठी निवडले. परंतु आत्मोद्धारापेक्षा स्वजनांच्या उद्धारासाठी आकांक्षा मनात बाळगणाऱ्या सिद्धार्थाने त्या दोघांचाही नकार दिला आणि आपल्या आत्मशोधाचा मार्ग चालू लागला. सिद्धार्थ आणि इतर 5 सहसन्यासी यांनी संपूर्ण त्यागाचा मार्ग स्वीकारला. ऐहिक सुखाचा पूर्ण त्याग हे सूत्र त्यांनी धरले. अन्न पाण्याचाही त्याग करण्याचा आत्मक्लेशी हा मार्ग अतिशय बिकट होता. अन्नाचे प्रमाण दिवसाला झाडाचे अवघे एक पान एवढे राहिले. शरीर क्षीण होऊन गेले. एके दिवशी स्नान करीत असताना झोक जाऊन पाण्यात बुडण्यापर्यंत प्रसंग आला. तेव्हा सिद्धार्थाने या मार्गाचा फेरविचार करण्यास सुरुवात केली. या मार्गाने ज्ञानप्राप्ती होणे नाही या विचाराने त्याचे आता ध्यानाचा मार्ग पत्करला. सिद्धार्थाने मध्यम मार्ग निवडला. शरीर हे साधन आहे, ते नाकारून चालणार नाही. शरीर धारण करूनच आत्मबोध होऊ शकेल. शरीर धारणेस आवश्यक एवढेच अन्न ग्रहण करावे, पण शारीरिक भोगापासून दूर राहायला हवे. हा तो मध्यम मार्ग. शरीर धारणेपुरते अन्न, थोडे दूध आणि खीर तो सुजाता नामक एका ग्रामकन्येकडून घेऊ लागला. त्याची शारीरिक अवस्था एवढी विकल झालेली होती की तिला तो एक प्रेतात्माच वाटत होता. मग एके दिवशी बोधगया येथे एका अश्वत्थ वृक्षाखाली बसून त्याने अंतिम सत्याची ज्ञानप्राप्ती होईपर्यंत न उठण्याचा निर्णय केला. त्याच्या सोबत्यांच्या मनाने घेतले की सिद्धार्थ आपल्या सत्यशोधाच्या मार्गापासून ढळला आहे. सबब त्याला सोडून ते निघून गेले. 49 दिवसांच्या अखंड अविरत तपस्येनंतर वयाच्या 35व्या वर्षी बोधिवृक्षाच्या छायेत अखेर त्यास ज्ञानप्राप्ती झाली. चंद्रमासापैकी काही विद्वानांच्या मते तो 5वा महिना होता.
काहींच्या मते तो 12वा महिना होता. इथून पुढे त्यास बुद्ध म्हटले जाऊ लागले. गृहत्यागानंतर सिद्धार्थ गौतमाने ज्ञानप्राप्तीसाठी खूप चिंतन केले, कठोर तपस्या केली. आताच्या बिहार राज्यातील गया येथे निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसले असता इसवी सन पूर्व 528 मध्ये वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी त्यांना दिव्य ज्ञानप्राप्ती झाली. या दिव्य ज्ञानाला संबोधी, बुद्धत्व किंवा निर्वाण असेही म्हणतात. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धार्थ गौतमाला सर्वजण बुद्ध असे म्हणू लागले. बुद्ध ही व्यक्ती नव्हे, ती ज्ञानाची अवस्था आहे. बुद्ध म्हणजे अतिशय ज्ञानी मनुष्य. बुद्धांना ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त झाले त्या वृक्षाला बोधी वृक्ष, ज्ञानाचा वृक्ष असे म्हणतात. ज्ञानी बुद्धांनी उत्तर प्रदेशमधील सारनाथ येथे 5 पंडितांना पहिला उपदेश दिला. त्यांच्या पहिल्या उपदेशास धम्मचक्र प्रवर्तन किंवा धम्मचक्कपवत्तन असे म्हणतात. या प्रवचनात बुद्धांनी बौद्ध धर्माची मूलतत्वे सांगितली. त्यात त्यांना अनेक शिष्य लाभले आणि बौद्ध धर्म वाढीस लागला. तथागत बुद्धांनी स्वतः इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये जवळजवळ 1 लक्ष लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. भगवान बुद्ध या प्रथम धम्मचक्र प्रवर्तन सुत्तात म्हणतात की माझ्या धम्माचा ईश्वर, आत्मा, कर्मकांड व मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही. माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा माझ्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. मनुष्य प्राणी दुःख, दैन्य आणि दारिद्र्यात राहत आहेत. हे सर्व जग दुःखाने भरले आहे. म्हणून हे दुःख नाहीसे करणे हा माझ्या धम्माचा उद्देश आहे. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखवणे हा माझ्या धम्माचा पाया आहे. कुशीनगर हे एक महत्त्वाचे जागतिक बौद्ध तीर्थस्थल आहे. येथे गौतम बुद्धांनी त्यांच्या मृत्यूनंतर परिनिर्वाण प्राप्त केले होते. कुशीनगर, बोधगया, लुंबिनी व सारनाथ ही बौद्ध धर्मामधील 4 सर्वात पवित्र स्थाने आहेत. इसवी सन पूर्व 483 मध्ये वयाच्या 80व्या वर्षी तथागत बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले.